नमस्कार, झी न्यूज 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. तलाट्याने केला कहर, सही पाहिजे असेल तर बिअर बारचे बिल भर. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजनेच्या फाईलवर सही करण्यासाठी बिअर बारच्या बिलाची मागणी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. भोकरदन महसूल विभागाच्या नांजा सज्जाच्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तलाट्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान बिल न भरणाऱ्या महिलेच्या नातेवाईकांना महिलेला समोर उभं करण्याची मागणी केली. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. यामध्ये दारिद्र्यरेषेखालील दिव्यांग लोकांना आर्थिक मदत दिली जाते. या योजनेत 18 ते 79 वयोगटातील अपंग व्यक्ती पात्र ठरतात आणि त्यांना केंद्र शासनाकडून दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. भोकरदन तहसील विभागाच्या नांदा सज्जाच्या तलाट्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजनेच्या अर्जावर सही व शिक्का देण्यासाठी चक्क तलाठी महाशयाने बिअर बारचे बिल भरण्याची मागणी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नातेवाईकांनी बिल भरण्यास नकार दिल्याने तलाट्याने सदरील महिलेला समोर उभ्या करण्याची मागणी करत अर्जावर केलेली सही खोडल्याचा प्रकार समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. म्हणून मला असं वाटतं की तलाट्याने केला कहर, सही पाहिजे असेल तर बिअर बारचं बिल भर. ब्युरो रिपोर्ट, शिवाजी पडूळ, कार्यकारी संपादक, झी न्यूज 24 तास, भोकरदन.
बाकीच्या सोबत ती ते.
झालं सर?
झालं ना.
ती फाईल दाखवा एकदा.
केलं का बिल?
हा, बिल केलं.
ए, केलं का रे? ए भाऊ, बिल केलं का?
नाही, ते बिलवाले बिल ते.
दे.
तुमचे आले का पैसे?
ते माझी फाईल तर द्या आता. अरे, फाईल तर द्या.
अरे, बिल मी सही केलं ना, बिल दे ना तू.
अच्छा, स्टॅम्प मारून द्या स्टॅम्प, तेव्हा बिल करतो मी. स्टॅम्प मारावं लागेल ना.
मग चल ना माझ्यावर स्टॅम्प मारायला.
मग हे हॉटेलवाले हॉटेलवाले दारू तेच बिल देणं पडेल ना.
हा. दे ना तो बिल त्याला. मी स्टॅम्प तुझ्या बरोबर येतो ना मी माझ्याकडे.
मी कसं भरणार आहे बिल साहेब? एवढं तुम्ही हे करा ना, बिल कसं भरू मी?
मग अगोदर काय म्हणला?
आणि सिग्नेचर द्यायचे.
खाली ठेवते.
हा मोबाईल मी खालच्या किती ठेवतो हे घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका सूरज रोडे. मी आज तुमच्यासाठी काहीतरी खुलासा उघडणीस करण्याचा प्रयत्न करतोय. मी तलाट्याकडे एक सिग्नेचर मागण्यासाठी गेलो होतो. आमच्या जैनपूर कोठरा गावाला, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावाला एक तलाठी वीर साहेब म्हणून आहेत आणि या वीर साहेब माझ्या माता भगिनींना यांना पैशाची डिमांड करत होता. मला हे खोटं वाटत होतं, पण मी आज रंगे हात पकडण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे आणि माझ्याकडे शूटिंग केलं, दारू पिला, सर्व काही गोष्टी केल्या. मला म्हणतो की दारूचा गल्लाच भर. मी दारूचा गल्लाच भरला माझं काम निघून घेण्यासाठी. आणि परत काय म्हणतो की तू मला माझ्या दारूचा हॉटेलचा खर्च तू भर. मी म्हटलं ठीक आहे साहेब, मी भरतो, तुम्ही सिग्नेचर आणि स्टॅम्प मारून द्या. म्हटलं ठीक आहे साहेब, एकदा सिग्नेचर. मी म्हटलं की आपलं काम झालं, आपण लांब होऊन जाऊ. पण माझं म्हणणं आहे की माझ्याकडनं जर हा माझ्यासारख्या नेत्याकडनं जर पैसे मागतोय, जर माझ्या गरीब जनताचं काय होणार, माता भगिनींचं काय होणार? त्याकरताना या सरकारला मी कडक कारवाई करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. कारण की अशा हरामखोर तलाट्याला निलंबित करा, नाहीतर आम्हाला याकडे काहीतरी पाऊल उचलावं लागेल. सरकार, आमच्या जीवाशी खेळावं लागेल. त्याकरता मी तुम्हाला हा व्हिडिओ, त्याचे दारू पिण्याचे व्हिडिओ, पैसे मागण्याचे व्हिडिओ मी तुमच्या पर्यंत पोहोचण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय.